आयुष्यमान भारत योजना. आयुष्यमान भारत योजना बुलढाणा जिल्ह्यातील आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालय खालीलप्रमाणे आहेत. जिल्हा रुग्णालय बुलढाणा, सामान्य रुग्णालय खामगाव, उपजिल्हा रुग्णालय शेगाव, ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद, ग्रामीण रुग्णालय वरवद बकाल, सिटी हॉस्पिटल बुलढाणा, संचेती हृदयालय Buldhana, Mehej hospital Buldhana, Arihant dialysis centre Buldhana, Amrut Hrudayalaya Buldhana, Shriram hospital Sultanpur Lonar, Mauli hospital Shegaon, Mohta hospital Nandura. हे सर्व आहेत आयुष्यमान भारत योजनातील बुलढाणा जिल्ह्यातील अंगीकृत रुग्णालय. पुढील रुग्णालय आहेत Kothari hospital Chikhli, Dhanwe hospital Chikhli, Tuljai hospital Chikhli, Rathod hospital Mehkar, Matoshree multiple hospital Mehkar, Magne hospital Mehkar, Sai hospital Khamgaon, Sontakke hospital Khamgaon, Kolte hospital Malkapur, Chopde hospital Malkapur, Manas hospital Malkapur आणि आस्था हॉस्पिटल मलकापूर. ही 25 नावे आहेत बुलढाणा जिल्ह्यातील अंगीकृत रुग्णालय. आयुष्यमान भारत योजना संपर्क करा 18002332200, अर्थात 1800 233 2200. धन्यवाद.